नुकतेच भारताची राजधानी दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले. यावेळी संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांचे अध्यक्षीय भाषण चांगलेच गाजले. डॉक्टर तारा भवाळकर आपल्या लोकसाहित्यामधील कार्यासाठी आणि रोखठोक वक्तव्यासाठी प्रसिद्ध आहेत. सध्या त्यांच्या या स्वभावाची चर्चा सगळीकडे होत असताना दिसत आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या इतिहासात एखाद्या महिलेने अध्यक्षपद भूषवण्याची ही केवळ सहावी वेळ आहे. त्यामुळे डॉक्टर तारा भवाळकर यांचे साहित्यामधील काय योगदान आहे, त्यांचा इथपर्यंतचा जीवन प्रवास कसा राहिलाय आणि तारा भवाळकर यांनी काय उल्लेखनीय काम केले आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात आपलं युट्यूब चॅनल चांगभलं. 85 वर्षाच्या डॉक्टर तारा भवाळकर यांनी मराठी साहित्यात भरीव योगदान दिले आहे. 30 सप्टेंबर 1939 साली पुण्यात जन्मलेल्या तारा भवाळकरांनी आपले शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर कॉलेज करत असतानाच हरिवंशराय बच्चन यांच्या मधुशालेचे मराठीतले पहिले भाषांतर केले. भवाळकरांनी विद्यार्थी दशेतच नाट्य एकांकिका स्पर्धेसाठी लेखन, दिग्दर्शन व अभिनय केला. शिक्षण संपल्यानंतर त्यांनी स्वतःची ADH ही नाट्यसंस्था देखील सुरू केली. याच दरम्यान त्यांनी MA केलं आणि त्यानंतर त्यांनी नाट्यकार विष्णुदास भावे आणि मराठी पौराणिक नाटकाची जडणघडण प्रारंभ ते 1920 हा प्रबंध लिहून PhD मिळवली. त्यासाठी त्यांनी सांगली, केरळ, गोवा, कर्नाटक, कारवार, कोकणात जाऊन या विषयाची माहिती गोळा केली. डॉक्टर तारा भवाळकरांनी आतापर्यंत 41 पुस्तके आणि असंख्य संशोधनात्मक लेख लिहिले आहेत. त्यांच्या कामामधून आणि लेखनातून भारतीय संस्कृतीतील महिलांचा सहभाग आणि योगदान याचा अभ्यास करता येतो. भवाळकर या लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयांशी संबंधित असून या विषयांचा त्यांचा गाढा अभ्यास आहे. त्यांनी लोकसंस्कृती, नाट्य संशोधन, संत साहित्य, एकांकिका, ललित लेखन, लोककला याविषयी तसेच स्त्री जाणीवांवर लक्ष केंद्रित करणारे विपुल लेखन केले आहे. लोककला आणि लोकसाहित्य या विषयांशी संबंधित अनेक चर्चा, परिसंवाद, संमेलन यात भाग घेत आहेत. ग्रामीण भागातील स्त्रियांनी रचलेल्या जात्यावरच्या ओव्यांचा त्यांनी खूप चांगला अभ्यास केला आहे. या जात्यावरच्या ओव्या ह्या जनसमाजाचे त्या काळाचे चित्रण इतर कोणत्याही साहित्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने करत असे, असे त्यांचे मत आहे. याशिवाय तारा भवाळकरांनी पौराणिक नाटक, लोकनाट्य, दशावतार, तंजावराची नाटके, यक्षगान, कथकली अशा नाटक प्रकारांची जडणघडण शोधली आहे. त्यांचे समग्र लेखन वस्तुनिष्ठ, यथार्थ व चिकित्सक दृष्टी आणि सिद्धांतिक अभ्यासाचा वस्तुपाठच आहे. मराठी विश्वकोश, मराठी वाङ्मयकोश आणि मराठी ग्रंथकोश या महत्त्वाच्या कार्यातही त्यांनी बहुमोलाचे योगदान दिले आहे. त्यांनी 5 पेक्षा जास्त वेगवेगळ्या मराठी विश्वकोश निर्मितीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली आहे. डॉक्टर भवाळकर यांची अध्यक्षपदी निवड त्यांच्या मराठी साहित्यातील महत्त्वपूर्ण योगदान आणि लोकसंस्कृतीतील त्यांच्या व्यापक संशोधनाच्या निकषावर करण्यात आली असून 98व्या अखिल भारतीय मराठी संमेलनाच्या उद्घाटनादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी या कार्यक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर भवाळकर यांनी समकालीन समस्यांना तोंड देण्याची गरज व्यक्त केली आणि हा कार्यक्रम केवळ उत्सवापुरता मर्यादित राहू नये, तर त्याच्या माध्यमातून मराठी भाषेच्या घटत्या महत्त्वावर देखील लक्ष केंद्रित केले जावे अशी इच्छा व्यक्त केली. आपल्या भाषणावेळी मराठीतून शिक्षण का महत्त्वाचे आहे, साक्षरता आणि शहाणपण यातलं अंतर काय यावर देखील त्यांनी भाष्य केले. मराठी भाषेला नुकतंच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, पण केवळ यावर थांबून चालणार नाही, तर मराठी भाषा टिकण्यासाठी प्रयत्न करणे देखील गरजेचे आहे, इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.